श्री श्री सद्गुरू गजानन माऊली माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय 32वा. श्री संगीत. श्रीला संगीत फार प्रिय, गाणे फारच प्रिय. ते स्वतः हातावर हात आपटून कितीतरी वेळ गाणे म्हणत असे. चंदन चावल बेल के पतिया ते म्हणत असे. रामे गिनात गिन बोते त्यांचे भजन चालू असे. त्यांनी मंत्र दिला स्वतः मुद्रुंग वाजवून. संगीत हे निसर्गाचे गायन आहे, निसर्गाचे गायन संगीत आहे. ते कितीतरी वेळ गाणे ऐकायचे. गंगा भारती त्यांच्यासाठी गाणे म्हणत असे. संगीत हे जीवनाचे प्राण आहे. संगीताशिवाय जगणे म्हणजे मरणच होय. श्री गजानन विजय ग्रंथ यामधील ज्या ओव्या आहेत त्या संगीताच्या लहरी आहेत. याच लहरी वाचित असताना श्रीपाशी जाऊन पोचतात. त्या लयबद्ध ओव्या संगीत तयार करतात, त्या गाणे तयार करतात, त्या श्रींच्या आरती तयार करतात व त्यामधून संगीत तयार होते. त्यातील एक एक अक्षर दुर्वा बनते व श्रीला अर्पित होते आणि आपल्यामध्ये सद्भाव तयार होतो व हा भाव संगीत होतो. आपले हृदय निर्मळ होते, पवित्र होते, आतील मलिनता दूर होते. मनामध्ये निर्माण झालेले संगीत ओठात येते व श्रींचे गुणगान करते. वस्तूच अशी आहे गाणं. रंजविणारी सर्वाते, म्हणून श्रींचे भजन करा. गजानन गजानन म्हणा कोटी कोटी, गजानन मूर्ती म्हणता असे महाशक्ती. भजन जनानो भजा श्रीला, भ भक्तांनो, ज जनानो लोकहो श्रींचे भजन करा. न नवशिक्यांनो बालकांनो. शेगावला गेल्यानंतर प्रथम आपल्याला ऐकायला मिळते श्रींचे नाव, श्रींचे भजन, श्रींचा जय जयकार, श्रींचे संगीत आणि आपण भारावल्या जातो नाद ब्रह्मामुळे. आपण आपण राहतोच कुठे? आपण संगीतात केव्हाच गेलो असतो, आपल्याला जाणवत देखील नाही. आपले बोलणे चालू असते, चालणे चालू असते, पण साधे चालणे नसते, तर संगीताच्या तालावर आपण चालत असतो. बोलणे देखील संगीत झाले असते, कारण विषय श्रींचा असतो, शेगावचा असतो, त्या पवित्र भूमीचा असतो, जिथे संगीत गीत झाले असते व गीताला संगीत प्राप्त झाले असते व आपण लहरीत गेलो असतो. कळत न कळत होऊन देशी त्याची जाणीव, तू कवना करुणी गण गण गणात बोते. या भजना आरती म्हणा, गाणे म्हणा, गीत म्हणा किंवा भजन करा, परंतु त्याला ताल द्या, लयबद्ध म्हणा आणि बघा चमत्कार श्रींचा. स्वतःला विसरायला लावणारी अशी कोणती एक वस्तू असेल तर ते संगीत होय, गाणे होय, श्रींचे भजन आहे. तुमचा आवाज कसा आहे याला काही महत्त्व नाही. तुमचा आवाज कसाही असू द्या, तुम्हाला भजन म्हणायचे आहे ते तुमच्यासाठी, तुम्हाला भजन करायचे आहे स्वतःसाठी. प्रथम ओठावर तर येऊ द्या श्रींचे नाव.
अन्य लोकांसोबत म्हणून तर पहा. आरती कानावर तर पडू द्या. एखादे गीत गुणगुणून तर पहा. हृदयात संगीताची झंकार तयार होण्याकरिता जेव्हा एकच पद, एकच ओळ तुम्ही वारंवार म्हणता तेव्हा त्यात भक्ती व शक्तीचा संगम होतो. हाच संगम हृदयात प्रवेश करून संगमावर हृदय मंदिर नाचू लागते, खेळू लागते, बोलू लागते. श्रींचा प्रवाह सतत संगमात येत असतो. श्री या ठिकाणी प्रवाही झाले असते आणि हृदयाद्वारे संपूर्ण शरीरात प्रवाही रूपाने धावत असते. आपल्या शरीराचा 80% भाग पाण्याने व्यापलेला आहे. त्यामुळे श्री प्रवाही रूपाने 80% भाग ताबडतोब व्यापून घेतात आणि तुम्हाला स्वतःला विसरणे भाग करते. तुम्हाला जाणीव असते तुमची फक्त 20% तुम्ही स्वतःला विसरता तेव्हा तुम्ही श्रीत असता आणि श्री तुमच्यात असतात. त्यामुळे तुम्ही आनंदित असता. तुम्हाला स्वर्ग सुख काही वेळापुरते का होईना या देहातच प्राप्त होते. स्वर्गसुख हे काही वेगळे नसते. ज्या ठिकाणी आपला आत्मा परमात्माच्या रूपात एकरूप होतो ते ठिकाण म्हणजेच स्वर्ग होय. या भूतलावर स्वर्ग निर्माण करण्याची ताकद देते. श्रींचे नाव, श्रींचे संगीत, श्रींचे भजन, श्रींची उपासना करा. एखादी विशिष्ट वेळ ठरवा. विशिष्ट वेळ ठरवलीच पाहिजे असा आग्रह नाही, पण सवय होण्याकरिता एखादी विशिष्ट वेळ आपल्या सोयीनुसार ठरवा. श्रींचा फोटो समोर ठेवा, एक निरंजन लावा, एक उदबत्ती लावा, स्वतः आसनावर बसा आणि श्रीकडे बघा. श्रींचे रूप जे फोटोत आहे ते तुमच्याकडे बघते. तुम्ही श्रीकडे बघत असतात. श्रींचे रूप पूर्णपणे लक्षात घ्या व डोळे मिटा आणि श्रींच्या नामाची सुरुवात करा. जय गजानन, श्री गजानन, श्री गजानन, जय गजानन. नावाला संगीताची साथ मिळते हृदयातून, कारण संपूर्ण प्रवाह हृदयातून पसरत असतो. संगीत हृदयातून तयार होते, कारण सुरुवात तिथून होते. झरा तिथून वाहत असतो, नाद तिथूनच येत असतो. ज्या ठिकाणी प्रवाह असतो तिथेच नाद असतो, तिथेच संगीत असते. ओठावर आलेले नाव हळूहळू हृदयात जात असते आणि प्रवाहात मिसळत असते. नादात, संगीतात अडकल्या जात असते व त्याची धुंद तयार होते. ती धुंद बेफाम होते आणि शरीराचा कब्जा घेते. तुम्ही बाह्य जग विसरता व तुम्ही आतल्या आवाजात, आतल्या संगीतात बेफाम होता आणि स्वतःला विसरू लागता. आत्मानंदात रममाण होता, नाम रूपात तल्लीन होता. तुम्ही निर्गुण जे नाम आहे त्यात तल्लीन होता. तुम्ही ध्यान केले असते सगुण रूपाचे, तुम्ही साठविले असते डोळ्यात श्रीला, परंतु नाम घेत असतात श्रींचे. तुम्ही तल्लीन होता नामात, जे की निर्गुण आहे.
सगुणाद्वारे तुम्ही निर्गुणाकडे जात असता आणि केव्हा जात असता याची तुम्हाला कल्पनाही नसते. सगुण भक्ती सुरू करायची. सगुण भक्तीत आपले गुरुचे रूप आपल्यासमोर असते. आपल्याला त्यांच्या लीला माहीत असतात, त्यांचे बोलणे, चालणे, वागणे, त्यांनी केलेला उपदेश आपल्याला माहीत असतो. त्यांच्या स्वरूपाची आपल्याला कल्पना असते. त्यामुळे त्यांच्या चिंतनात, त्यांच्या ध्यानात आपण कितीतरी वेळ ध्यानस्थ होऊ शकतो, त्यांना आठवू शकतो. ते आपल्याला भेटत असतात, आपल्याला जवळ घेत असतात. त्यांच्या पदचरणाची आपण पूजा करू शकतो, त्यांना आपण नैवेद्य दाखवू शकतो. जे जेवण त्यांनी केले असते त्यांचा प्रसाद आपल्याला मिळवू शकतो. त्यांचे चरणतीर्थ आपण प्राशू शकतो. आपण प्रत्यक्ष परमेश्वराच्या मंदिरात असतो. आपण नम्रपणे त्यांना विचारित असतो. ते उभे असतात आपल्याला आशीर्वाद देण्याकरता, ते उभे असतात आपल्याला मिठी मारण्याकरता, ते उभे असतात आपले स्वागत करण्याकरिता, ते उभे असतात आपल्याला आनंद मिळावा म्हणून, ते उभे असतात भक्त व भगवंत एक करण्याकरिता. आणि आपण उभे असतो त्यांच्या पायावर डोके ठेवण्याकरिता. आपण उभे असतो हृदयाचा संवाद साधण्यासाठी. आपण उभे असतो त्यांना मान देण्यासाठी, त्यांना विनंती करण्यासाठी. हे प्रभू, आम्हाला तू आशीर्वाद दे. हे प्रभू, आमचे मंगल होऊ दे. हे प्रभू, परमेश्वराची आठवण सतत आम्हाला राहू दे. हे गुरुदेवा, तूच आम्हाला प्रचिती दे त्या प्रभूची, त्याच्या मायेची, त्यांच्या शक्तीची, त्यांच्या भक्तीची, ईश्वर काय आहे याची, अध्यात्माची, आत्म्याची, परमात्म्याची, निर्गुणाची, शाश्वत व अशाश्वताची. सगुणाची भक्ती जडली की निर्गुण भक्ती कशी करायची, कशी केली जाते, ती आपोआप कशी होते याचे मार्गदर्शन श्री करतात. बोला श्री गजानन महाराज की जय. श्री श्री ओंकार, श्री सगुण, श्री निर्गुण, श्री तेजोमय, श्री भास्कर, श्री जलबिंदू, श्री जलसागर, श्री बिंदू, श्री सिंधू, श्री प्रेममय, श्री विघ्नेश्वर, श्री शंकर, श्री गणेश, श्री ब्रह्म, श्री आदिनाथ, श्री अमृत, श्री प्रकाश, श्री राम, श्री पांडुरंग, श्री विष्णू. गजाननाचे रूप आठवावे, सगुण रूपी ध्यानस्थ व्हावे, चरणी त्यांच्या मस्तक ठेवावे, गजाननाचे रूप आठवावे. बोला श्री सद्गुरू गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.